दूरच्या प्रवासाला गेलात व नवनवीन अनुभव आणि आठवणी सोबत नाही घेऊन आलात तर तो प्रवासच व्यर्थ ठरतो. आजची कथा माझ्या मित्रासोबत घडलेली सत्य घटना. हा अनुभव त्याच्यासोबत मागच्या वर्षीच घडलेला. अनुभव सांगताना सुद्धा त्याच्या डोळ्यात मी तो थरार बघितलेला, ती भीती बघितलेली. पुढचा अनुभव त्याच्या शब्दात. आपल्याला तर माहीतच आहे की कोरोना काळात सगळ्यांचे किती हाल झाले ते. जशा कोरोना केसेस कमी होऊन नुकतीच अनलॉकिंगची प्रक्रिया सुरू झाली तसं जीवन पुन्हा पूर्ववत सुरळीत चालू व्हायची चिन्ह दिसत होती. गव्हर्नमेंट गाईडलाईन्स निघाल्या आणि सर्व पर्यटन स्थळं पुन्हा आधीसारखी चालू लागली. जवळजवळ 7-8 महिन्यांच्या मोठ्या बंदिवासानंतर बाहेर कुठे मनसोक्त फिरण्याचा योग चालून आलेला. ही संधी दवडून चालणार नव्हती. आम्ही सगळेजण मिळून बाहेर जायचा प्लॅन करत होतो आणि अखेर एक दिवस ठरलाच. त्या दिवसात मुख्यतः दिवे आगार व कोकणातील खूप सारे बीच पर्यटन दृष्टीने खूप प्रसिद्ध झाले होते. आमच्या जवळपास आम्ही न बघितलेला असा दिवे आगार बीच होता. आपणही इकडेच प्लॅन बनवायला हवं असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं. मी, माझी मोठी ताई, तिचा नवरा, आम्ही त्यांना भाऊ म्हणत असू, आणि माझी छोटी ताई असा चौघेजण शनिवारी सकाळी जाऊन रविवारी घरी येऊ असा 2 दिवसांचा बेत ठरला. खरं तर शनिवार रविवार हे 2 दिवस दिवे आगारला राहून रविवारी सकाळी घरी यायचं ठरलेलं, पण पुरेसा वेळ न मिळाल्याने प्लॅनमध्ये थोडा बदल झाला व दिवे आगारसोबत जवळ असलेले हरिहरेश्वर मंदिर आणि बीचसुद्धा बघण्याचं ठरलं. शनिवारी दिवेआगार मनसोक्त फिरून रविवारी सकाळी हरिहरेश्वरला निघायचं होतं, पण काही कारणास्तव थोडा उशीर झाला. मग दुपारचं जेवण करून हरिहरेश्वरला जायला निघालो. वास्तविक हे अंतर 1.5 तासांचं आहे. आम्हाला पोहोचायला चांगली संध्याकाळ झालेली. कधीकधी प्लॅनिंग मॅनेजमेंटमध्ये गडबड झाल्यावर पुढच्या सगळ्या प्रवासाचा बट्ट्याबोळ होऊन जातो. आमच्या बाबत देखील तसंच होताना दिसत होतं. सुरुवातीला रविवारी संध्याकाळी घरी येण्याच्या बेतात होतो, पण आता रविवारच्या संध्याकाळी आम्ही अजून हरिहरेश्वरलाच होतो. पण एवढ्यातही निभावलं नाही. हरिहरेश्वरला दर्शनासाठीची गर्दी, त्यात खरेदी आणि नंतर समुद्रकिनारी फिरण्यामध्ये आमचा वेळ गेलेला. एव्हाना रात्रीचे 9 वाजत आलेले. आता लवकर घरी निघायलाच हवं. घरी कळवलं तेव्हा तिकडून देखील बराच आरडाओरडा मिळाला. वास्तविक पाहता आम्ही दिवेआगारवरून हरिहरेश्वरला यायला श्रीवर्धन रोडने आलेलो, पण आता जाताना हा रस्ता खूप दूरचा झाला असता.
आता हरिहरेश्वरपासून पनवेलला जाण्यास 2 रस्ते होते. एक म्हणजे मानगाव मार्गे, जिकडून आम्ही जाणार होतो, आणि दुसरा रोहा घाट मार्गे. निघता निघता 9 वाजलेले. आम्ही इकडूनच जेवून जायचं असं ठरवलं. याला 2 कारणं होती. एक म्हणजे पुढे हॉटेल मिळेल की नाही याचा भरवसा नाही, आणि दुसरं म्हणजे एकदा जेवून घेतलं की सलग कुठेही न थांबता घरी जाता येईल. रात्रीचं जेवण करून साधारण 10च्या सुमारास आम्ही घरी जायला निघालो. तसा हरिहरेश्वर ते पनवेल असा 4 तासांचा एकूण प्रवास होता, पण मध्ये ट्रॅफिक वगैरेमुळे आम्हाला 5 तास लागतील असं आम्ही पकडून चालत होतो. आम्ही मसळा मानगाव मार्गे जाणार होतो. तो रस्ता देखील सोयीचा होता. गाडी मीच चालवत होतो. बाजूला भाऊ आणि पाठीमागे दोघी ताई. ताईने आधीच हळू चालवण्याबाबत बचावलं होतं. मी देखील नॉर्मल स्पीडवर कोणतीही घाई न करता गाडी चालवत होतो. तासाभरात आम्ही मसळाला पोहोचलो, पण मसळाला टी पॉईंटला पोलिसांची नाकाबंदी दिसली. आधी तर आम्ही चक्रावून गेलो, कारण ज्या रस्त्याने आम्हाला जायचं होतं नेमकी तिथेच पोलिसांनी नाकाबंदी केलेली. जवळ जाऊन नक्की प्रॉब्लेम काय आहे हे त्यांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की ह्या रस्त्यावर पुढे एका ट्रक आणि बसचा मोठा अपघात झालेला आहे. परिणामी इकडून मुंबईला जाणाऱ्या सर्व गाड्या रोहा रोडने पाठवण्यात येणार आहे. तुम्हालाही तेथूनच जावे लागेल. झालं कल्याण. आधीच जायला इतका उशीर झालेला, त्यात आता ह्या चांगल्या रस्त्यावर अपघात. रोहा रोड देखील चांगलाच होता, पण तो रस्ता पडला घाटमार्ग आणि रात्रीच्या प्रहरी घाटमार्गे जाणे हे मला पटणारे नव्हते. गेली 6 वर्ष मला ड्रायव्हिंगचा अनुभव होता आणि ह्या वर्षांमध्ये एक अनुभवी ड्रायव्हर म्हणून मी सुद्धा कधी रात्री अपरात्री ड्रायव्हिंग करण्याची जोखीम उचलली नव्हती. पण आता दैवयोगाने नशिबात पहिल्यांदाच ही वेळ आलेली. मी त्वरित मॅप चेंज केला आणि रोहा रोडला गाडी वळवली. कोणाच्याच मोबाईलला नेटवर्क नव्हता, पण नशीब बलवत्तर म्हणून मी ऑफलाईन मॅप घरातून निघतानाच डाउनलोड केलेला होता. मसाळा रोडच्या सर्व गाड्या ह्या रोह्याच्या रस्त्याने वळवल्यामुळे थोडीफार रहदारी होती, पण थोडेच वेळ. जसं आम्ही घाटमाथ्याच्या जवळ जाऊ लागलो तसं रहदारी एकाएकी नाहीशी झालीशी वाटली. मी गाडीचा वेग जरा कमी केला आणि सावधानता बाळगून घाट चढू लागलो. घाटात गाड्यांची रहदारी नसल्यामुळे गाडी चालवायला एवढे कष्ट पडत नव्हते. एव्हाना रात्रीचे 1 वाजत आलेले. गाडी वळणामागून वळणे घेत होती. समोरचा रस्ता काळोखाच्या विळख्यात गुळूप झालेला. गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश देखील दूरपर्यंत पोहोचत नव्हता. पण मनात भीती आणून स्वतःचं मनोधैर्य खचवण्यात अर्थ नव्हता. गाडीमध्ये कोणीच झोपले नव्हते. जेव्हा माणूस त्याचे सामान्य आयुष्य जगत असतो तेव्हा त्याला हजार चुका करण्याची जणू मुभा असते, कारण त्या चुकांनी त्याचं तेवढं नुकसान होत नाही. हा निसर्ग नियम आहे की आणखी काही, देव जाणे.
पण जेव्हा तोच मनुष्य अडचणीत असतो, सर्व बाजूने खचलेला असतो किंवा निरुपाय असतो, तेव्हा त्याने केलेली एक छोटी चूकसुद्धा त्याच्या विनाशाला कारणीभूत ठरत असते. ही म्हण माझ्यासाठी खरी ठरेल असं तेव्हा कधीच वाटले नव्हते. घाटाच्या वळणावर मी संथ गतीने गाडी चालवत होतो, पण जसा वळणाचा रस्ता संपून सरळ रस्ता लागला तेव्हा मी ती छोटी चूक केली. मी गाडीचा वेग थोडा वाढवला, पण हा वेग मला फार काळ टिकवून ठेवता आला नाही. कारण जसा मी गाडीचा वेग वाढवला तसा एकाएकी अचानक गाडीच्या मध्ये बाजूच्या जंगलामधून माझ्या माहितीप्रमाणे एक माकडच आमच्या गाडीच्या मध्ये आलं. गाडी वेगाने असल्याने मला अर्जंट ब्रेक मारणे भाग होते. ते माकड गाडीच्या इतके जवळ आलेले की मला गिअर कमी करून ब्रेक मारण्या एवढा पण वेळ मिळाला नाही आणि मी गिअर कमी न करताच ब्रेक मारला आणि जे नको व्हायला तेच झालं. गाडी भर रस्त्यात बंद पडली. त्या माकडाला काही झालं नाही. ते बाजूच्या जंगलात जाऊन दिसेनासे झाले, पण आमची गाडी मात्र बंद पडून गेली. जशी गाडी बंद पडली तसा पहिल्यांदाच हा घाट चढल्यापासून त्या रस्त्याचा थरारकपणा जाणवला. समोरचा रस्ता जो अजूनपर्यंत गाडीच्या हेडलाईटमुळे तग धरून राहिलेला तो देखील एखाद्या उंदराला अजगराने गिळंकृत करावा तसा अंधारामध्ये गुळूप झाला. मनाची भीती मनामध्येच ठेवली आणि इग्निशन चालू केलं. गाडीने करंट पकडला, पण गाडी चालू झाली नाही. पुन्हा एकदा प्रयत्न केला, पुन्हा तेच. गाडीमध्ये कोणताही फॉल्ट नव्हता. कुठे दूरच्या प्रवासाला जाताना मी नेहमी गाडीची नियमित सर्व्हिसिंग करून घेतो. यावेळी देखील 3 दिवसाआधीच सर्व्हिसिंग करून आणलेली. खूप प्रयत्न केले पण सगळे अयशस्वी. ताईंना चिंता वाटू लागली, बॅटरीचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. मी बाकीच्यांना बोललो, तुम्ही गाडीतच बसा, मी उतरून बघतो काय प्रॉब्लेम झाला ते. मी मोबाईलची टॉर्च चालू करून खाली उतरलो. माझ्यासोबत भाऊ पण उतरले. त्यांनी टॉर्च धरली आणि मी गाडीचा बोनेट उघडून पाहू लागलो. गाडी बंद पडून पुन्हा चालू झाली नाही म्हणून जेवढा आश्चर्यचकित झालो नव्हतो तेवढा बोनेट उघडून झालेलो, कारण गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नव्हता. मग गाडी बंद पडण्याचं काहीच कारण नाही. मी बोनेट बंद करून गाडीत बसलो आणि पुन्हा गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला, पण ह्यावेळी मात्र देखील करंट पास झाला नाही. डोक्याचा नुसता संताप झाला होता. पण तितक्यात मला आठवलं, मी कधीकधी बोनेटच्या कार्बोरेटरमध्ये पाणी न टाकल्यामुळे देखील असा प्रॉब्लेम होतो. मी गाडीमध्ये पाणी शोधायला गेलो. एक बाटली होती, पण ती पुरेशी नव्हती. अशा घाटमार्गी थांबून कोणत्या गाडी येण्याची वाट पाहण्यात मूर्खपणा होता. मी भाऊंना ताईजवळ थांबवलं आणि कुठे पाणी मिळतंय का ते पाहायला गेलो. सोबत 2 बाटल्या घेतल्या.
जंगल बाहेरून जसं वाटत होतं तसेच आतमधूनही वाटत होते. एकदम घनदाट. रातकिड्यांची किरकिर आणि माझ्या पायाखाली चिरडल्या जाणाऱ्या सुक्या पानांच्या आवाजाखेरीज अजून कोणताही आवाज नव्हता. मी लगबगीने कुठे कोणते घर किंवा तलाव दिसतंय का हे बघायला लागलो. नशिबाने मला काही अंतरावर एक छोटं तळं दिसलं. मी मनोमन खुश झालो. दोन्ही बाटल्या भरून त्यात पाणी घेतलं आणि परतीच्या वाटेला जाणारच होतो की तळ्याच्या काठी एक झोपडीवजा घर दिसले. बाहेर एक छोटा बल्ब लावलेला, त्यामुळेच ते घर माझ्या नजरेपासून लपले नाही. त्या बल्बच्याच प्रकाशात मला त्या घरात एक पुसटची हालचाल दिसली. एवढ्या घनदाट जंगलात एकाकी हे असं घर मनाला काही पटत नव्हतं. पण मनात त्याचवेळी एक अजून विचार थैमान घालत होता. जर ह्या पाण्याने ही गाडी चालू झाली नाही तर? जर कदाचित ह्या घरात आजची रात्र आसरा घ्यावा लागला तर? मला मान्य आहे, एक अनुभवी चालक असूनही हे विचार एकदम पोरसाट आणि व्यर्थ होते. अशा आडमार्गी जंगलात थांबणे म्हणजे स्वतःच्या मृत्यूचे आमंत्रण स्वतःहूनच देणे. पण त्या एकाकी घरात कोण आहे हे पाहण्याचा मला मोह त्यावेळी आवरला नाही आणि लागलीच मी त्या घराकडे वळलो. झोपडी वजा ते असे एक रूमचे घर, वरती पत्र्यांचा छप्पर, समोर जुना लाकडी दरवाजा आणि त्याच्या डाव्या बाजूला लोखंडी गजाची खिडकी. दरवाजा पण लावला होता, पण खिडकी थोडीफार उघडी होती. मी खिडकीतून आतमध्ये कोणाला कळणार नाही इतक्यात सावकाश आणि डोकावून बघितले. जसं आतमधील दृश्य बघितलं तसं एक नाही दोन नाही तब्बल 5 सेकंद माझ्या काळजाचे ठोके चुकले. माझ्या आयुष्यातले सगळ्यात भयानक दृश्य, इतके की माझी किंचाळी निघाल्या वाचून राहिली नाही. आतमध्ये एक साधारण माझ्यापेक्षाही उंच, जवळजवळ 8 फूट उंचीची बाई केस पूर्ण मोकळे सोडून जमिनीवर बसली होती. तिची उंची मला कशी कळाली असेल? ती समोर पाय सोडून बसलेली होती, तरी पूर्ण घर तिच्या पायाने व्यापलेलं आणि तिचे पाय थेट समोरच्या जळत्या चुलीत भाजून निघत होते. जशी माझी किंचाळी निघाली तशी तिची क्रोधाने भरलेली नजर माझ्यावर रोखली गेली. आता तिथे थांबून स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण देण्यात काही अर्थ नव्हता. मी तसाच मागे वळलो आणि जीव मुठीत धरून धावायला लागलो. धावण्याची शक्ती माझ्यात उरली नव्हती. डोळ्यातून पाणी यायला लागलेले, तरी वाट सुटेल तिकडे धावत होतो. हृदय तर तेव्हा बंद पडायला आले जेव्हा मी धावता धावता एकदाच मागे वळून बघितलं. ती दरवाजा तोडून मोठी किंचाळी देत चार पायांवर एखाद्या प्राण्यासारखी माझा पाठलाग करायला लागली. माझ्या पायातले त्राण निघून जायची वेळ आली होती. देवाचं नाव घ्यायला तोंड जसे काय मुके असल्यासारखे तत पप करत होते. त्यावेळी माझ्या पळण्याचा वेग किती असेल देव जाणे, कारण देवच माझा त्यावेळी तारणहार होता.
आज ज्या हरिहरेश्वरच्या मंदिरात पाया पडून आलेलो तोच शंकरदेव माझ्या मदतीला आला असेल. धावता धावता मला समोरचा मुख्य रस्ता आणि त्याला लागून असलेली आमची गाडी दिसली. गाडी दिसल्यावर मला अजूनच चेव चढला. मी पटकन रस्त्यावर आलो. सगळे माझीच वाट बघत होते. एव्हाना आमच्या गाडीच्या बरोबरीला अजून एक गाडी आलेली. मला असं घाबरून वाघ पाठी लागल्यासारखं पळताना पाहून त्यांनी असंख्य असे प्रश्न विचारले. मला ते प्रश्न आठवत नाहीत. मनात अजून तीच भीती थैमान घालत होती. जे कोणी माझ्या मागून आलेले ते आता दिसेनासे झालेले. ताईने आधी मला पाणी दिले. 2 मिनिटं बसलो. तेव्हा कुठे जाऊन मी ह्या जगात आल्यासारखं वाटलं. बाजूचे गाडीवाले सुद्धा आमच्या जवळ आले. भाऊंकडून कळालं की आपली गाडी बंद पडलेली, तेव्हा ही गाडी इकडून पास होत होती. त्यांनी काय प्रॉब्लेम आहे ते सांगितलं, पण त्यांच्याकडे देखील पाणी नव्हतं. मग ते येईपर्यंत सोबत थांबले. मला जरा हायसं वाटल्यानंतर मी सुद्धा घडलेली हकीकत त्यांना सांगितली. सगळ्यांचे चेहरे एकदम पिवळे पडल्यासारखे झाले आणि मी सुखरूप बाहेर पडलो म्हणून देवाचे आभार देखील मानले. माझी हकीकत ऐकून त्या गाडीमधले जोडपे म्हणाले, अशा घाटांवर खास करून रात्रीचे असे प्रसंग घडतच असतात, म्हणून आम्ही तुमच्याबरोबर थांबलो. मी आणलेले पाणी कार्बोरेटरमध्ये टाकून गाडी चालू केली. 2-3 स्टार्टरच्या प्रयत्नांनी गाडी एकदाची चालू झाली. मी गाडी चालवायच्या मनस्थितीमध्ये नव्हतो. भाऊंनी हे ओळखले आणि पुढे घरी जाईपर्यंत त्यांनी ड्रायव्हिंग करायचे ठरवले. आम्ही त्या बाजूच्या गाडीमधल्या जोडप्याचे आभार मानले. मी मनोमन देखील देवाचे आभार मानले आणि घरी जाण्यास निघालो. घरी सुखरूप पोहोचल्यावर आधी घरी आई वडिलांकडे एक वचन दिलं की परत रात्रीच्या अनोळखी भागात प्रवास करणार नाही म्हणून. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.